नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, भाजपचे धक्का यंत्र पचवण्यासाठीच शिंदेंना दहा दिवस. त्यांची कुंडली सुद्धा या ठिकाणी मांडलेली आहे. कुंडलीचं विश्लेषण आपण यापूर्वी त्यांचा अनेक वेळा केलेला आहे आणि या विषयाकडे हात घालण्यापूर्वी मला जरा दोन हजार बावीसच्या वेळेला ज्या वेळेला महाविकास आघाडीपासून फुटून ज्या वेळेला शिंदे भाजपबरोबर आले आणि त्यावेळेला शपथविधीचं मला आठवण करून द्यायची आहे. भाजपचं जे नेहमी धक्का यंत्र तंत्र असतं की आपल्याला वाटलं होतं की त्यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होतील, परंतु त्यावेळेला भाजपने एवढा एक मोठा धक्का अचानकपणे दिला की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं आणि देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री केलं. देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या स्वभावानुसार म्हणा किंवा पहिल्यांदा देश, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः असा विचार करून ते एक तासा दोन तासाच्या नाराजीच्या वेळेला त्यावेळेला ते पचवून नेलं आणि त्यांनी अडीच वर्ष उपमुख्यमंत्रीपद यशस्वीपणे पार सुद्धा पाडलं, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवून स्वतःचं मन मोठं करून. परंतु त्यावेळची परिस्थिती वेगळी होती आणि आत्ताची परिस्थिती ही वेगळी आहे. या ठिकाणी जनादेश आणि सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं देशहित त्याबरोबर सध्या जनादेश सुद्धा काय आहे ह्याचा सुद्धा विचार करणं प्रत्येक मंत्र्यांनी गरजेचं आहे. कारण जनादेश एक येतो आणि मंत्री स्वतःच्या लालसेपोटी दुसऱ्या पक्षामध्ये जातात आणि दुसऱ्यांचंच सरकार तयार करतात. हे अत्यंतपणे चुकीचं आहे मित्रांनो. आणि ह्या मतदानाचा, लोकशाहीचा, मी तर म्हणतो इव्हन संविधानाचा सुद्धा अशा पद्धतीनं करणं म्हणजे हा अपमानच आहे असं माझं स्वतःचं मत आहे. तर देवेंद्र फडणवीसांनी एक दोन तासामध्ये स्वतःचं ना म्हणजे ते धक्का यंत्र भाजपचं पचवलं आणि भाजपनेच भाजपच्या लो मंत्र्यावरती मग आपण म्हणू शकतो म्हणजे फडणवीसांवरतीच ते धक्का यंत्र वापरलं. कारण खुद्द देवेंद्र फडणवीसांना सुद्धा माहिती नव्हतं की आपल्याला उपमुख्यमंत्री पद व्हावं लागेल. कारण जे काय त्यांनी खेळी रचल्या असतील शिंदे भाजपमध्ये येण्यासाठी, त्यावेळेला सरकार बनवण्यासाठी, ते भरपूर म्हणजे कष्ट घेऊन स्वतःचं डोकं वापरून या सगळ्या गोष्टी त्यांनी बनवा त्या गोष्टी घडवून आणल्या होत्या. परंतु सध्याच्या काळाला जनादेशच हा भाजपच्या सगळ्यात जास्त सीट आहेत, त्याच्यानंतर शिवसेनेच्या आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या अजितदादांच्या आलेल्या आहेत. जनादेशाचाच मान राखून सध्या भाजपचा मुख्यमंत्री होणं हे त्या दृष्टीनं योग्य वाटतं, कारण जनादेशानेच तशा पद्धतीचा आदेश मतदानाकडून दिलेला आहे. परंतु ही जी गोष्ट आहे ही त्यांच्या कुंडलीच्या स्वभावानुसार, म्हणजे धनुरास त्यांची, त्यानंतर मकर राशीमध्ये मंगळ बुध या ज्या कुंडलीमध्ये आहेत त्यांचा जो स्वभाव आहे ते जरासं त्यांना म्हणजे कोणत्याही व्यक्तीला एका मोठ्या पोस्टवरून खालच्या पोस्टवर येणं आणि म त्यासाठी मनाची तयारी करणं हे खूप अवघड असतं मित्रांनो. त्यामुळे जे देवेंद्र फडणवीसांनी एक तासा दोन तासामध्ये पचवलं ते ह्यांना पचवण्यासाठी किमान काही दिवस लागणार याची कल्पना भाजपला होती आणि त्यासाठी त्यांच्यासाठी एक पूर्ण दहा दिवस राखीव ठेवले आणि म्हणूनच त्यांना मीडियापासून सुद्धा लांब ठेवलं, कारण त्यांनी निवडून आल्यानंतरच सांगितलं की मी रडणारा नेता नाही तर लढणारा असा मी नेता आहे आणि जे काय मोदी शहा ठरवतील त्याला आमची पूर्णपणे सहमती असेल. तरीसुद्धा आतल्या गोटातून काही गोष्टी होत असतात, परंतु वेळ वेळ होत आहे, परंतु शंभर टक्के पाच तारखेनंतर जेव्हा शपथविधी होऊन जाईल त्यावेळेला मात्र सगळं क्लिअर झालं असणार आहे आणि पूर्ण येणाऱ्या पाच वर्षामध्ये यशस्वीपणे हे सरकार चालवतील याबद्दल काही शंका नाही. बरे त्यांना एक दहा दिवस घ्यायला लागत असतील की वरून म्हणजे वरच्या पोस्टवरून आपल्या जरा खालच्या पोस्टला यावं लागतंय आणि ती मानसिकता तयार करण्यासाठी काही वेळ काही दिवस जाऊ द्यावे लागतात. नक्कीच त्यांना याच्यामध्ये यश मिळेल त्याबद्दल काही प्रश्न नाही. उपमुख्यमंत्रीपद सुद्धा ते चांगल्या पद्धतीनं भूषवतीलच. कॉमन मॅन म्हणून जे चांगलं त्यांचं इमेज झालेली आहे त्याची इमेज आणखीन चांगल्या पद्धतीनं कार्यरत करतील, चांगलं काम करून दाखवतील महाराष्ट्र सरकारमध्ये राहून. बघूया काय होतंय, येणारा काळच आपल्याला ठरवेल. परंतु उद्याच शपथविधी आहे आणि पूर्ण येणाऱ्या नवीन आपल्या सरकारला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला आपला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला हरकत नाही. सबस्क्राईब करून घ्या, फ्रीमध्ये करायचं आहे, कुठं पैसे द्यायचे आहेत आपल्याला, फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ नक्कीच बघायला मिळतील. नमस्कार.